सगळ्या ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत, प्रवाशांच्या तक्रारी आहेत, ह्या सगळ्या तक्रारींचं अवलोकन मी केलेलं आहे आणि त्या सगळ्या तक्रारींचं निरसन हे येणाऱ्या दोन ते अडीच महिन्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही पावलं टाकणार आहोत. आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे की महाराष्ट्र सरकारने इतक्या मोठ्या प्रमाणावर पैसे खर्च करून सुद्धा ज्या दर्जाचं एस टी स्थानक पाहिजे त्या दर्जाचं एस टी स्थानक तयार झालेलं नाही, ही खंत माझ्या देखील मनामध्ये आहे आणि त्यामुळं काही कठोर पावलं देखील इथं टाकण्याची आता मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळं काही पावलं आपल्याला टाकावी लागतील जेणेकरून हे एस टी स्थानक आपल्याला चांगलं करता येईल.
बाबा, सीसीटीव्हीचा मुद्दा अ, सातत्याने इथला उपस्थित होतोय, त्याचं मॉनिटरिंग होत नाहीये.
अ, बाबा अ, सुरक्षेचा
काही प्रकार असे घडलेले आहेत, त्यावेळेला ज्यांच्या बाबतीमध्ये हे प्रकार घडले त्यांना ते सीसीटीव्ही फुटेज बघायचं असेल तर त्यांना ते सीसीटीव्ही फुटेज दाखवलं गेलेलं नाहीत, अशी काही क- कारणं घडलेली आहेत. मात्र हे एस टी प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल याकडे दुर्लक्ष करतंय आणि त्यावरती काय कारवाई होईल?
कुठलाही असा प्रकार हा खपवून घेतला जाणार नाही. एखाद्याने C C T V footage मागितला तर त्वरित त्याला C C T V footage उपलब्ध करून देण्याच्याबद्दल प्रशासन हे कटिबद्धच असलं पाहिजे. जे C C T V short आहेत, आता साधारण पंधरा सी सी टी व्ही आहेत, मी त्यांना त्वरित प्रस्ताव मागवला आहे की तुम्हाला आणखीन किती सी सी टी व्ही पाहिजेत याचं तुम्ही पहिल्यांदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही मला कॉन्क्रीट त्याच्याबद्दलचा प्रस्ताव द्या. आपण राहिलेले सगळे सी सी टी व्ही बसवण्याच्या बाबतीमध्ये लगेच कारवाई करू.
सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला असताना आता आपण बघितलं की ते प- पोलीस चौकी आहे ती कायमच बंद असते.
संध्याकाळच्या वेळेला आहे ना. बोल. हम्म, तेच तेच बरं.
तुमच्या पण निदर्शन असेल, याच्यावर काय हो?
उद्यापासून पोलीस चौकी ही ज्या ठिकाणी डेडिकेटेड जागा आहे तिथं ती चालू होईल.
रात्रीच्या वेळी बाबा पोलीस इथं कोणच नसतात, प्र- सगळं रामभरोसेच असतं इथं.
Twenty four hour police deputed राहतील. पोलीस चौकीमध्ये पोलीस बसले पाहिजेत हे देखील सूचना आम्ही आमचे सूर्यवंशी साहेब आहेत त्यांना केलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी परिपूर्णपणे आम्ही प्रयत्न करू.
स्टँडच्या समोरील भागात जे अतिक्रमण जे आहे, एस टीचा भाग नसला तरी अतिक्रमण कमी करण्यासंदर्भातची भूमिका.
अतिक्रमण जर का असेल तर त्वरित अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमधले आदेश हे प्रांत साहेब आणि तहसीलदार मॅडम यांना आपण करू.